नमस्कार मित्रांनो, Premachi Gosht या मालिकेच्या नवीन Promo त बघायला भेटत आहे की आता मात्र इकडे मुक्ताच्या आईचा ॲक्सिडेंट झालेला असतो. त्यानंतर मात्र मुक्ताच्या आईला थोडंसं लागलेलं देखील असतं. आता मात्र तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात येतं. तर ॲडमिट झाल्यानंतर मात्र मित्रांनो आता मुक्ता फार घाबरलेली असते. तर सागर तिला वचन देतो की ज्याने कोणी हे घडवलं आहे, ॲक्सिडेंट केला आहे, त्याला मी सोडणार नाही. तर लगेच तो हॉस्पिटलमधून निघून जातो आणि घरी गेल्यानंतर मात्र आता चक्क त्याच्या मुलानेच, सागरच्या मुलानेच कार ड्राईव्ह केलेली असते आणि ॲक्सिडेंट केलेला असतो. त्यावेळी मात्र तो बोलतो की मला वाचवा बाबा. तर आता मात्र सागर हा टेन्शनमध्ये आलेला असतो. तर इकडे मुक्ताची आई विचारत असते की सागर कुठे गेले. तर त्यावेळी मुक्ता सांगत असते की ज्याने कोणी हे केलं आहे त्याला आता सागर सोडणार नाही आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या भागात नक्की काय होईल पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.